ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी.
ऐतिहासिक न्यूज मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. अष्टपैलू क्रिकेटपटू सोहेल शेख यांच्या स्मरणार्थ बिडकीनमध्ये रक्तदान शिबिर व ड्रायव्हिंग लायसन्स शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. क्रिकेटच्या मैदानावर पैठण तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात आपली छाप पाडणारा अष्टपैलू खेळाडू सोहेल शेख यांचे काही दिवसापूर्वी झालेल्या अपघातात अवघ्या 31 वर्षी निधन झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ moonlight cricket club, MS foundation व सर्व क्रिकेट प्रेमीच्या वतीने बिडकीन येथील सादत चौकात रक्तदान शिबिराचे, ड्रायव्हिंग व लायसन्सचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात 73 रक्तदानांनी उत्साहाने रक्तदान केले. रक्तदानासाठी आयोजकांकडून चहा, बिस्किट आणि फळांची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमांच्या यशस्वी आयोजनासाठी सोहेल शेख यांना आदरांजली वाहण्यासाठी विजय चव्हाण, लतीफ कुरेशी, मधुकर सोकटकर, काकासाहेब टेके, असलम सय्यद, आझम इनामदार, सद्दाम सय्यद, नसीर इनामदार, वामन साठे, राहुल ठाणगे, मनोज मुरदारे, अजय राठोड, मोहसिन शेख, सलमान पठाण, बशीर इनामदार, सरफराज कुरेशी, मिनाज रहीम इनामदार, कालू शेख, सूरज जाधव, समीर शहा यांच्यासह सोहेल शेख यांचे परिवार, मूनलाइट क्रिकेट क्लबचे सदस्य आणि स्थानिक युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे सोहेल शेख यांच्या क्रिकेट कार्याची आणि सामाजिक जाणीवेची आठवण सर्वांच्या मनात ताजी झाली आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन. ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.